नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस होता. कुठं शक्ती प्रदर्शन करून तर कुठं साधेपणानं उमेदवारांनी अर्ज दाखल केले. अर्ज माघारीनंतर खऱ्या अर्थानं या निमशहरी गावांमध्ये राजकीय वातावरण आणखीन तापणार आहे. शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड, जयसिंगपूर आणि शिरोळ नगरपालिकेसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस होता. कुरुंदवाडमधून राजर्षी शाहू विकास आघाडी, भाजप आणि काँग्रेसच्या उमेदवारांनी शक्ती प्रदर्शन करत आज अर्ज दाखल केले. कुरुंदवाडमध्ये नगराध्यक्ष पदासाठी अकरा आणि नगरसेवक पदासाठी ब्याण्णव उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. शिरोळमध्ये शिवशाहू यादव आघाडी, राजर्षी शाहू विकास आघाडी, ताराराणी भाजप आघाडी यांनी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी गर्दी केली. शिरोळ नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी नऊ आणि नगरसेवक पदासाठी एकशे दहा उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. तर जयसिंगपूरमध्ये सत्ताधारी राजर्षी शाहू विकास आघाडी आणि शिरोळ तालुका विकास आघाडी यांच्यात सामना होणार आहे. दोन्ही बाजूनं उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आज गर्दी झाली होती. panhala नगरपरिषदेच्या निवडणूक विभागात आज दिवसभर मोठी गर्दी दिसत होती. नगराध्यक्ष पदासाठी जनसुराज्य पक्षाकडून तीन तर अपक्ष तीन असे एकूण सहा अर्ज दाखल झाले आहेत. तर सदस्य पदासाठी ऐंशी अर्ज आलेत. जनसुराज्यकडून माजी नगराध्यक्षा रुपाली धडेल, जयश्री पोवार, ऐश्वर्या तोरसे यांनी तर अपक्ष म्हणून सुधा भगवान, दीपा काशीद आणि सय्यद मुजावर यांच्या घरातील अर्ज आला आहे. दुपारपर्यंत सुरू असलेल्या घडामोडी पाहता panhala नगराध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोध होईल अशी आशा आहे. जनसुराज्य गटाच्या रवींद्र तोरसे यांच्या बहीण जयश्री पोवार यांचं नाव नगराध्यक्षपदासाठी आघाडीवर आहे. हातकणंगले नगरपंचायतीसाठी नगराध्यक्षपदासाठी एकूण नऊ उमेदवारी अर्ज दाखल झाले, तर नगरसेवक पदाच्या सतरा जागांसाठी त्र्याहत्तर उमेदवारी अर्ज सादर झालेत. आज भाजपचे खासदार dhananjay mahadik, माजी आमदार सुरेश हळवणकर, आमदार अशोकराव माने यांच्या उपस्थितीत अर्ज भरण्यात आले. तर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार पक्षाच्या वतीनं नगराध्यक्षपदाचा अर्ज भरताना माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार राजूबाबा आवळे, माजी आमदार राजीव किसन आवळे, संदीप कारंडे, भगवानराव जाधव उपस्थित होते. उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. हातकणंगले नगराध्यक्षपदासाठी भाजपकडून राजू इंगवले, काँग्रेसकडून दीपक वाडकर, ठाकरे गट शिवसेना पक्षाकडून अभिषेक पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसकडून दीपक कुन्नुरे, शिंदे गट शिवसेनेकडून अजितसिंह पाटील, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीनं दयासागर मोरे, वंचित बहुजन आघाडीकडून संजय चौगुले यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेत. शिवसेना वगळता अन्य सर्व पक्षांनी शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केले. त्यामुळे हातकणंगले तहसीलदार कार्यालय परिसराला जत्रेचं स्वरूप आलं होतं.
पेठवडगाव नगर परिषदेची निवडणूक प्रतिष्ठेची झाली आहे. यादव आघाडीच्या वतीनं नगराध्यक्षपदासाठी विद्याताई गुलाबराव पोळ यांनी अर्ज भरलाय, तर जनसुराज्य शक्ती पक्षाकडून प्रविता शिवाजीराव सालपे, सकल मराठा सेना पक्षाच्या वतीनं प्रल्हाद तालुगडे, वंचित बहुजन आघाडीकडून तय्यब बशीर कुरेशी यांनी अर्ज दाखल केले आहेत. शिवाय भारतीय जनता पार्टीच्या इच्छुक उमेदवारांनी यादव आघाडी, ताराराणी आघाडी आणि जनसुराज्य पक्ष यांच्याकडून उमेदवारी घेऊन अर्ज सादर केले. आज दिवसभरात यादव आघाडी, जनसुराज्य पक्ष आणि ताराराणी आघाडी यांनी शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केले. कागल नगरपरिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी तीन तर सदस्य पदासाठी एकोणसत्तर उमेदवारी अर्ज दाखल झालेत. कागलचं नगराध्यक्षपद महिला सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव असून थेट जनतेतून नगराध्यक्षांची निवड होईल. कागल नगरपालिकेच्या तेवीस सदस्य जागांसाठी दोनशे सत्तावन्न उमेदवारांनी अर्ज भरले आहेत. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातून एकशे नव्याण्णव, शिवसेना शिंदे गटाकडून चोवीस, शिवसेना उबाठा गटाकडून दहा उमेदवारी अर्ज आले आहेत. शिवाय काँग्रेस आणि आप पक्षासह काही अपक्ष उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. कागल नगराध्यक्ष पदाकरता एकूण पंधरा अर्ज आले असून मंगळवारी सकाळी अकरा वाजता अर्जांची छाननी होईल. हुपरी नगरपालिकेसाठी रविवारपर्यंत त्रेचाळीस अर्ज आले होते, तर आजच्या शेवटच्या दिवशी बासष्ट जणांनी उमेदवारी दाखल केली. अखेर नगराध्यक्ष पदासाठी हुपरीत आठ आणि दहा प्रभागातून नगरसेवक पदासाठी एकशे पाच जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. भाजपकडून मंगलराव माळगे, युवक क्रांतीकडून सुनील धोंगडे, उबाठा शिवसेनेकडून मीना जाधव यांच्यासह एकूण आठ जणांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज भरले आहेत. तर प्रभाग क्रमांक नऊ आणि दहामध्ये माजी नगरसेवक संदीप वाईंगडे यांनी पाच अपक्ष उमेदवार उभे करून सर्वांना धक्का दिलाय. मुरगुड नगरपालिकेच्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी तब्बल चौदा अर्ज आणि नगरसेवक पदासाठी दोनशे चोवीस अर्ज दाखल झालेत. दुसरीकडे माजी खासदार संजय मंडलिक आणि भाजपमध्ये प्रवेश केलेले प्रवीणसिंह पाटील यांच्या गटात युतीची शक्यता निर्माण झाली आहे. या संभाव्य युतीमुळे मुरगुडच्या राजकारणाला नवी कलाटणी मिळू शकते. प्रवीणसिंह पाटील यांच्या पत्नी सुहासिनी देवी पाटील यांना शिवसेनेनं नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिल्यानंतर मुरगुडच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे.